ते बघा सगळे नाव बघा कुत्र्यांची काय काय ठेवलेली आहेत. येवा खयच्या खयच्या काकीचा खयचा खयचं नाव आहे?
राखी
खयचा ह्या राखी खयच्या मालिकेतला ता सांगलंस ना.
लग्नाची बेडी,
खयची बेडी?
लग्नाची बेडी आणि ह्या कल्याणी पुढचं पाऊल
लग्नाच्या बेडीमधला ह्या खयचा
हे
ह्या पुढचा पाऊल मधला कल्याणी ह्यो मग खयच्या मालिकेतलंच नाही हा.
कल्याणी. तो मार्शल मालिकेतलं नाही, आम्ही असंच नाव ठेवला, इंग्लिशमध्ये नाव आहे त्याचं.
दुसरं काय
तो बाळू.
आणखी दुसरं काय तो बार शार्दूल काय
शार्दूल झोपलो ना.
हे बघ, हे बघा राया खय हे बघ, ही बघ इली. हे खयचो ह्यो का ह्यो खयच्या मालिकेतलो राया काळ्या
राया आहे लोक. तो राया लग्नाच्या बेडी.
ह्यो लग्नाच्या बेडीमधलोच हा राया.
हा
हा ह्यो राया. हा आणि ता
तो बाब्या.
बाबे
आणि शनिया आहे का?
खय अशानी
शनिया असतो रे घरात झोपली असं, तिला जागरण होतं खूप, ती दिवसाची झोपून घेते.
<laughs> मालिकेवाली घराकडे येऊ कोई येत तिच्या नावा ठेवूक दाखवता त्यांचा.
आव आव सगळेजण इलाज. शार्दूल
उद्या सकाळी तू आमची सगळी आमची टीमचं नाव ठेवणार आहे सगळ्यांका.
शार्दूल शार्दूल लवकर ये बघ बिस्किट आकडे.
खय शार्दूल इलो?
तो बघ फणसापुडी
शार्दूल मालिकेतलो खयचे?
अबुलीच्या मालिकेतलं
हम्म अंकुर खया?
अंकुर हा घराकडे.
तेव्हा तिचं नाव अंकुर ना अंकुश. तिका भूतकाळ आठवत नसताना मग दुसरी बायको करतात तेव्हा तिचं पोरगो असतं तो शार्दूल.
खया शार्दूल?
गो झाले तरी कपडे.
आईला इका बरी माहिती आहे मालिका बघित नसा. नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. तर आता सकाळचे सात वाजलेत आणि कोळीत काढूचा काम चालू आहे. आज आमचो काढता म्हणजे दोन कालपासून पुष्पा नाना वगैरे पुढे गेलेत आणि काढूक सुरुवात केली नाही सकाळी. तर चला जाऊया आपण पण. हे बघा हे ओम्याची पलटण आणि आपला सकाळचं वातावरण बघा.
आणि इकडे भुईमुग हा, हे बघा भुईमुग काढूचो अजून तयार झाली नाही शेंग, त्यामुळे सगळा तसाच राहला. काढ राप्या काय काढते सकाळीच.
तुझ्या ते झोपान जाता.
हम्म कवडे कुळदात बसाक बघतात.
तू काय सांगतो सारा बोरांकडे गेली त्यांना एक काम तर मिळा म्हणून गेली. हां सारा सारा बोलून सारा ह्या सांगशील ह्या सांगशील काय तू एक काम तर काय एकांत मिळता ह्याच सांगता बाया काकी तुझी आम्ही नाही बोलत.
साड्या कसं एक काम गेली सांग तिका मिळत नाही म्हणून आता ती जाऊची आहे.
हा
नाना.
नाना साहेब माका बोलत. ते माका माहिती आहे, मुद्दाम म्हणते की नाही ते.
गमतीच
अजून कवत
गंमत करायची
नाग
अजून मी
नाक घाशी.
नाही भाऊ तुमका मी अजिबात ना
नाग गळत.
मी बाबा आज कुळीत झाडू जा येणार नाही.
म्हणजे
हो माका लगेच सर्दी झाली. मी बाकी काय ते गोळा करूचा काम करणार.
थांब थांब नाही नाही शंभर टक्के तुझा खरा आता माझी तीच तरा झाली कडे झाले मी गांधेश्वराची शक्ती तुका सांगू
काकी बाबा काय झाला मग ते म्हणाय ना, मी सांगलेलाच होता आग पेटवणारच नाही.
<laughs> आग करणार म्हणाले, आग करणार होय ना?
माका कोण बोलावी त्याका मी तास सांग परवडला तर बोलवायचा काय रे.
हो एकट्याक बोलावून माका जमणार नाही, तिघांका बोलावतस तर येता.
आम्ही तीन माणसं आहोत.
बाकीचा कसा
मधीच खंय रिगलं थ
मग
खंयसू
तू ह्या टाकून तकडे गेलं.
खावचा.
हा
ती बसली आता येऊन.
कुठलाच नाही ना शकतो.
<laughs> उडदाचो बादी करा तेंका.
होय होय गाडी सांगू होती
सांगल्याने ती येताना तुका घेऊन ये.
मी बाबा कोणतं झाड आम्ही ताडपत्री हाणून ठेवूया एक
झाडू तो खंयचो हा
म्हणजे सांगात ना तुम्ही.
तो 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 झाडूचा दोनच बसली होते.
मग तो झाडा मग तास सांगते तुमका.
सुकत घालूक लाग.
पुष्पा काय करत
काय
<laughs> रा
मग एवढा हिला दोन एक माग काढला परत.
झाल
त्याच्या कोळी मग पडले गो खालच्या व्हायच्या हा
एवढी एवढी या म्हणजे ते इलेली माणसं त्यांका कुळी जाते मात्र्याची.
मात्र्याची
आमका तुमच्या कोळीतच नाही.
पेटी द्यावा फक्त.
आम्ही आम्ही पीठ घेऊन जाऊ.
बरडो चालात तो उरलेलो पाटचो जात्यार दळतात तो.
एकदा कोणतरी बघील पुढच्या वर्षी येत काय बघायचे.
आई नको नको ह्याका देऊ नको
<laughs>
चांगले एका फटकी काय म्हणते रे पोरा.
मग काय पुष्पाताई? हा
तो इता कसा माहिती आहे, एकदा तालो मालो बघता <laughs> मग तकडे मारा म्हणाला, होय ना?
बघायचं.
पुष्पक नाही येऊन पर्याय नाही हा.
साधारण अंदाज काढणार आता.
तुझं जमात
पुष्पा पाच दिवस पिठी खाता.
मग तिका नको करू. पाच दिवस तिथेच नाही. तुकाच ती लागता दररोज
आवडत आमका पण बाबा आवडत आहे सारखी.
सारखी सारखी काय
काय होत
माझ्या बरोबर लक्षात राहा व्हिडिओ कसा बघू
होय खरा. मेमरी शार्प मेमरी या. बोला काय कशे पेलो का सुचा
माका नको चाय.
मग ते कवळी करते तुम्ही नको राहू, खालची कवळी कर हो त्या खालच्या कोपऱ्याची.
कशी खालची
जा कवळे करू की.
ये ना.
हां करूच्याच सगळ्यांचे, पण आधी त्याची करते ताडपत्री घालू कोणी.
हे बटन दाबू ग केलं. चल आता वत वत वत्तली वत्तली तशीच.
हा दाब काय नाही असं नाही आता होतलंच ना वत
थर्मासच इंट.
खातो.
सगळं झोडूया काय रे आज तो हो
हो किती हे आता मतलब सुकलो की दोन दोन ते तीन घाणे होत.
आणि तो दोन झाले चला सगळं पुरं झोडून टाकूया.
तो दोन घाणे लवकर घेतला
लवकर नको, नंतर आमका आमका या
नाही.
अरे बड्डे कसा माका केकच नाही दिलेली कोणी.
म्हणजे
केकच दिलेली नाही माका.
आता करून हो.
तो काय थंय अर्धो
कोणते नेल्यान वाटता तो. तो बघा अंगता.
गोंदावतं कशे हे बाई चार झाळी राहुले थांब.
गजत नाही जाळीच काढतय.
तर मित्रांनो बघा कुळीत काढून झालो. एक कोपरं होतं तो एक कोपरं होतं तो काढून पुरं केला आणि आता कुळी तकडे नेऊन सुकत घालता.
कुत्र्यांची नावं ठेवलेली.
बांगडे इले हे बांगडे इले, माका वाटलं माशावाले इले की काय, बऱ्याच महिन्यान इले. तर ह्यो बघा कडे सुकत घालूचा काम चालू आणि तकडे कुळीत झाडूचा काम चालू. आणि दुपारी मग तोच कुळीत सगळं झोडूचो आकडे अर्धो. जोडणारी टीम भारी आधी. काल पाटील होते जोडूक.
मग काय नाचत बिचत होते बक्षीत.
हम्म
नाचता नाचता नुसतं जोडी होते.
चवळी. पुष्पाचा हात उचललो तर पाय उचलत नाही.
विनू आला.
हम्म काय विनू काय
विनू
कोण काळू
ते बघा सगळे नाव बघा कुत्र्यांची काय काय ठेवलेली आहेत. येवा खयच्या खयच्या काकीचा खयच्या खयचं नाव आहे
तो काळो तो विनू.
खया
यो काय हा आणि तो राखी.
ह्यो बारको विनू, ह्यो खयचा ह्या राखी खयच्या मालिकेतला ता सांगलंस ना.
लग्नाची बेडी,
लग्नाची वेडी
खयची बेडी लग्नाच्या बेडीमधला ह्या
लग्नाची बेडी. आणि ह्या कल्याणी पुढचं पाऊल.
खयचा
ही
ह्या पुढचा पाऊल मधला कल्याणी.
कल्याणी दे हात दे.
आणि हैता पुढे येईल आता
राखी
यो यो तो विनू, तो मार्शल.
ह्यो मग खयच्या मालिकेतलंच नाही हा.
मालिकेतलं नाही आम्ही असंच नाव ठेवला, इंग्लिशमध्ये नाव आहे त्याचा.
दुसरं काय तो खयच्यातलो बाकीची टीम काय
तो बाळू, तो बाळू हा.
काय केलं असं काय तो वेगळंच केले.
बाकीची टीम काय
गुरगुरा दिनो.
काय झालं विनू?
इनू यायला आमचीच नावा ठेवतो.
काय आला? काय झालं विनूचा?
आणखी दुसरं काय तो बारतो शार्दूल काय
शार्दूल झोपलो ना.
रे येऊ औ औ.
शार्दूल
अजून टीम मॉप आहे तकडे, अजून इली नाही त्याकडे टीम भरपूर आहे यांच्याकडे.
योगो मेलो अडकलो.
मग आता यांची ना नावा कधी घालतं राशन कार्डावर? <laughs>
नावा घालूची आता एवढा त्यांना खाऊक लागता, कोण एवढा घाली?
हे बघ, हे बघा राया खाय, हे बघ, ही बघ इली.
हा राया
हे खयचो ह्यो काय ह्यो खयच्या मालिकेतलो राया काळ्या
राया आहे लोक. यो राया लग्नाच्या बेडी.
ह्यो लग्नाच्या बेडीमधलोच हा राया.
हा
हा ह्यो राया.
राया हे नाव
हा आणि ता
ते मधुर आणि तो गो राया
तो बाब्या
बाबे. आणखी टीम हा बरीचशी बारकी टीम इली नाही या.
दाखवीत नाही हरा रायाचा.
अजून इथे नाहीत बाकीचे. आणि शनिया आहे का?
खय अशानी या.
शनिया असतो रे घरात झोपली असं, तिला जागरण होतं खूप, ती दिवसाची झोपून घेते.
<laughs>
ए चला विनू पिनू कल्याणी चला घरी चला घरी.
कल्याणी
सगळ्यांची रेशन कार्ड नावा घालूची होत.
मालिकेवाली घराकडे येऊ कोई येत तिचे नावा ठेवूक दाखवता त्यांचा.
नावा आणि इली पार्ट गँग.
आव आव सगळेजण इलाज.
या
शार्दूल शार्दूल
उद्या सकाळी तू आमची सगळी आमची टीमचं नाव ठेवणार आहे सगळ्यांका.
शार्दूल लवकर ये बघ बिस्किट आकडे.
खय शार्दूल इलो?
तो बघ फणसा पुढे तर ओमकार किती मारता तुला बडा नाही.
शार्दूल येता. शार्दूल मालिकेतलो खयचे
अबोली
लग्नाच्या बेडी
सगळी लग्नाच्या बेडीमधली.
सगळे लग्नाच्या बेडीत नाही अबोली थांबली.
ना आबुलीच्या अबुलीच्या मालिकेतलं.
हम्म
अबोली कोणाच्या नाव काय हो, ती दाखवलेले असता बघ.
बघितलात काय करतात ता बघा. हे शार्दूल फार्दूल हे सगळे मालिकेतले.
आणि बोजेवाल्याक घे, बोजेवाल्याक घे.
<laughs> अंकुश नाही गो, अंकुर.
अंकुश
अंकुश ऍक्सिडेंट
अंकुर खया
अंकुर हा घराकडे.
तेव्हा तिचं नाव अंकुर ना अंकुश. तेका भूतकाळ आठवत नसताना मग ती दुसरी बायको करतात तेव्हा तिचं पोरगं असतं तो शार्दूल.
खया शार्दूल.
तो बघ.
गो झाले झाले कपडे.
आईला इका बरी माहिती हा मालिका बघित नसा ही ह्यांच्यातही येऊन बघता.
आम्ही मोबाईल वर बघ. सुपारी भिलान नाही होत ती.
<laughs>
शार्दूल.
शार्दूल
चवळी कुठून घेऊ?
ताडपत्र टाका ना.
बारक्या पालांवर हयता ठेवू होता सगळा, मगाशी सांगत होते तुका.
ताडपत्र कुळीत सगळं रवलं असतं. हो, ते दोन एका पाला ठेवला असतं ना, रवलं आता सगळं आता.
हम्म. हम्म.
तर मित्रांनो बघा कुळीत झाडूचा काम चालला, पालो पडासाठी हो बघा असं झाडूचो लागतं आणि असं मग करून सुकत घातलो जातं.
पालो माती सगळं पडता.
हम्म धोंडे पिंडे
माती जायत ना आतमध्ये ना.
त्याच्यानंतर एका दांड्यान जोडूचो लागता सुकल्यावर, त्याका दहा गडी हवी आहेत. <laughs>
जोडताना दुपारी शूटिंग कर.
तर मंडळी अशा प्रकारे आपला कुळीत सुकत वगैरे घालून झालेलो आहे. पाठीमागे बघितलाच असाल. आणि कुळीत काढून पण आज पुरं झालो आमचो मंग्या त्यांचो पुरं गेला. आता दुपारी जोडूचो. तर चला आता इथे थांबूया, पुन्हा आपल्या पुढच्या जोडणीच्या व्हिडिओत भेटाया. तोपर्यंत बाय बाय.